एकच पर्व
ओबीसी सर्व
एकच पर्व
ओबीसी सर्व.
लक्ष्मण हाके आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
लक्ष्मण हाके आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकच पर्व
ओबीसी सर्व
एकच पर्व
ओबीसी सर्व
एकच पर्व
ओबीसी सर्व. लक्ष्मण हाके तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके ओबीसी आरक्षणाच्या सन्मानार्थ उपोषणाला बसले आहेत. तरी करोळे गावातील ग्रामस्थांनी आज गाव बंद ठेवून लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवला आहे व मराठा समाजाला आरक्षण सरकारने द्यावे, पण त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं, ओबीसीमध्ये कुठल्याही प्रकारचं आरक्षण देण्यात येऊ नये, अशी आमची सर्वांची विनंती आहे किंवा आमची अशी मागणी आहे.
आज अ, करोळे गावामध्ये ओबीसी आरक्षणाला लक्ष्मण हाके साहेबांना पाठिंबा देण्यासाठी सर्व करोळे गावाने ते ग्रामस्थांनी पूर्ण गाव बंद अ, करण्याचा निर्णय घेतला आहे. तरी ओबीसी आरक्षणामधून मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही पाहिजे. त्यांचं त्यांना सेपरेट आरक्षण देणार देण्यासाठी ओबीसी समाजाचा कुठलाही विरोध नाही, परंतु त्यांना ओबीसीमध्ये आरक्षण द्यायला नाही पाहिजे, एवढीच ग्रामस्थांची सगळ्या कळकळीची विनंती.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.